ना नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार. 10 जोड्या.
10 जोड्या आणलेल्या आहेत.
हो, संपूर्ण खरेदी खेत्या तळोदा शेजारी चाळीसगाव.
संपूर्ण खरेदी कुठली आजची? बरोबर. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बस बरं आहे. दिले दोन दिले.
चांगला आहे का बाजार? सकाळपासून दोन दिले गेले का?
हो,
बरोबर. या जोडीचे काय लावले मग आपण?
हे जोडीचे 65,000.
सांगायला 65,000 रुपये आहेत आणि द्यायला फायनल 55 पर्यंत होतील.
हो, 55.
कसे दाताला आहे दोघी?
दाताला 6 दात करतात,
दाताला 6 दात करदात आहेत. गॅरंटी वगैरे यांची मग फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. हो, आकलून पैसे
आपल्याकडे व्यवहार कसा होतो? आकलून पैसे 1 रुपयावर सुद्धा, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
गॅरंटीचे.
बरोबर. या गोऱ्यांचे काय लावले?
या गोऱ्यांचे 85 सांगतोय, मग काय त्यांना 65ला.
सांगायला 85, 65ला मागितले गेले ते, तर द्यायला मग फायनल 70 पर्यंत होतील.
हो, द्यायला 70.
दाताला दाखवपर्यंत एक 6 दात करदात आहे मित्रांनो.
6 दात करतात.
एक नंबर जोडे, सुंदर अशी गॅरंटीची पाहू शकता या ठिकाणी. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. घ्या बरं पुढे जरा जोडी. हे पहा मित्रांनो, जोडे वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. मोठ्या मापाची जोडे मित्रांनो, एक सारखी कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत ते. हे पहा मित्रांनो जोड वगैरे. अण्णा गटरे यांची दावण आहे मित्रांनो ही. अण्णा इथे हा सिंगल आहे का?
हा, तो सिंगल त्याचे 35, द्यायला 25-27 पर्यंत.
हा. काय किंमत आहे सिंगलचे? फक्त 35. आणि द्यायला मग 25 किंवा 27 पर्यंत. दाताला कसा या?
दाताला चालू चुकतोय.
दात चालू दुखतोय का? आणि गॅरंटी काय याची मग?
याची गाडी वखराची गॅरंटी आहे.
गाडी वखरची गॅरंटी.
हो हो, गावरान.
हे गावरान आहेत का? काय किमतीचे ते?
यांचे 65.
सांगायला फक्त 65 आणि द्यायला मग 52 पर्यंत.
हां, द्यायला 52 पर्यंत. 52 पर्यंत.
दाताला?
दाताला चालू जुगले.
दाताला चालू जुगले आहेत का? कितीपर्यंत मागता याला?
यांना मागतात 45 48.
45 किंवा 48 पर्यंत. या जोडीला
हे जोडीचे 65,000,
फक्त 65 आहे का? आणि द्यायला मग फायनल 55 किंवा 58ला.
द्यायला 55 58. हो, ते काही मागितले नाही.
कितीला मागितली गेली? नाही का? दाताला काय सांगितलं आपण?
हे जुगले,
जुगलेले आहेत का? गॅरंटी कशी अण्णा यांची वाली मग?
त्यांची पूर्ण गॅरंटी, फुल.
फुल गॅरंटी एकदम.
हो, वखराची.
मार्के बशीचे आपण मालक. बरं. हा सिंगल आहे का?
हा, सिंगल.
काय किमतीचा आहे हा?
याचे 31,000.
हो, 31,000 रुपये.
हो, द्यायला 25.
आणि द्यायला मग 25 पर्यंत होईल. कसं आहे दाताला?
दाताला चालू जुगलाय.
दाताला चालू जुगलेला आहे का?
हो हो हो, त्यांचे 85.
हे गावरान किल्लर आहेत का? काय किमतीचे ते? 85. कितीला मागितले गेले?
ते मागतात 61 65.
61 किंवा 65ला. तर फायनल मग 75.
त्यांचे 75.
कसे दाताला आहे पण?
6 दात करतात,
एक 6 दात एक करदात आहे. त्यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला आपल्या दावणीपर्यंत तर 2-4 हजार रुपये कमी होतील.
पूर्ण गॅरंटी. 2-4-5 हजार कमी होतील.
अभि सिंगल आहे का?
हा हा, त्याचे 35.
काय किमतीचं आहे? 35. आणि द्यायला मग 28.
28 पर्यंत.
कसं आहे दाताला?
दाताला चालू चुकलाय.
चालू जुगलेला आहे का? याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. ही जोडीचे 65 आणि द्यायला 55.
यांचे 65. 55.
मागितले कोणी?
नाही, त्यांना काही कोणी.
बरोबर. दाताला कसे दोघे?
दोघे चालू चुकले.
दाताला दोघे चालू जुगलेले आहेत का? गॅरंटी कशी अण्णा यांची?
यांची पूर्ण गॅरंटी फुल.
फुल गॅरंटी. बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अण्णा गडरी फरकांडे, 8600381512.
मोबाईल. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. एक नंबर व्यवहार बाजारामध्ये आणि संपूर्ण जोड्या गॅरंटीचे आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो मित्रांनो. आसळणीकडे गावरान, खिल्लार, माडवी अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आणलेल्या आहेत. ही पण आपली का ना?
हो, त्यांचे 75.
काय किमतीची? 75 सांगायचे आहेत आणि द्यायला मग चार चार दात गोर आहेत का?
हो, चार चार दाते. 65 पर्यंत.
कुठली खरेदी?
एक तिकडचे काष्टीचे खरेदी.
काष्टीचे आहेत का? दाताला कसे ते?
चार चार आहे.
चार चार दात. कितीला मागितले गेले?
ते मागतात 60, 55.
60 किंवा 55ला मागितला गेले. दाताला चार चार दात आहेत. तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
मग गाडी वखराची गॅरंटी.
गाडी वखराची. घ्या बरं पुढे जरा जोड. ही पहा मित्रांनो जोडी वगैरे, चार चार दात आहे, गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मार्क हे पण आपलेच नाही?
हो.
काय किमतीचे?
त्यांचे 65.
सांगायला 65 आहेत. कितीला?
द्यायला 55.
फक्त 55,000ला.
दोन दोन दाते दोन.
दोन दोन दात आहे का?
हो, गाडीला चालतात ते.
गाड्याला चालताय फक्त हे. बरोबर. कितीला मागितले गेले?
हे मागतात 50 पर्यंत.
50ला मागितले गेलेत काय मित्रांनो? फक्त दोन दोन दात आहेत. पाहू शकता एकदम जोडे वगैरे छान, एकदम सुंदर अशी कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. तुम्हाला मागून जोड्या वगैरे दाखवतो मी. हे पहा मित्रांनो जोड्या वगैरे परखंड्याचे मित्रांनो, अण्णा गडरे म्हणून. कामाची गॅरंटीच्या जोड्या आहेत मित्रांनो संपूर्ण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर देणार आहे. पाहू शकता या ठिकाणी जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात मित्रांनो. आणि हा बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण संपर्क करू शकतात. हे पहा जोड्या वगैरे, त्यांच्याकडे खिल्लार पण आहेत, गावरान आहेत, माडवी आहेत, अशा प्रकारच्या जोड्या आणलेल्या आहेत मित्रांनो. हे पाहू शकता जोड वगैरे. हा सिंगल आहे, ही पण एक जोड आहे. हे पहा मित्रांनो जोडी वगैरे.